जर असले ना, मारू नका.
ऐक, कालवा करू नको. मग कालवा करू नको, ऐक.
मारू नका. हा, मारू नका मग, मारू नका मग.
पहिली गोष्ट ऐक. मग तुला जेवढं
तर हीच मला पण लोकांना हीच दाखवायचं होतं, ही माणूस असा आहे, ही माणूस माझ्यावर मारहाण करत होता. ही 4 वर्षात पण माणूस असाच होता, ही आताच नाही, ही माणूस कधीच सुधारणार नाही. 4 वर्षात सुधारला नाही तर तो माणूस आता काय सुधारणार आहे ना?
तू ह्या पण गोष्टी असं हे करणार.
हो दाखवणार.
हा.
आता त्यांना पण कळू दे की हा माणूस कसं मला मारतोय ती.
हम्म.
मी खिडकीजवळ उभं राहिले होते, तेवढ्यात मला त्यांची येताना गाडी दिसली. मला ती म्हटले होते की मी रात्रीचं येतो, पण आता सकाळी आले. ठीक आहे, काही कारणामुळे ते आले नसेल रात्रीचं, ती मी त्यांना समजू शकते. पण ते माझी कुठलीच गोष्ट समजून घेत नाही. आता पण ते आल्या आल्याबरोबर आहे ना माझ्यासोबत फक्त भांडणच करायचं बघणार आहेत, ही मला चांगलं माहिती आहे. आणि प्रत्येक वेळा मीच चुकीची आहे, हीच ती दाखवण्याचा प्रयत्न करतात. म्हणून मी मुद्दामूनच मोबाईल लावलेला इथे लपून ठेवलेला आहे. तुम्ही पण बघा आल्या आल्याबरोबर त्यांची काय रिएक्शन असतात, कारण की मला अजिबातच त्यांच्यासोबत भांडण पण करायचं नाही, काहीच नाही. पण हा माणूस मला समजून घेणारच नाही, ही पण मला चांगलं माहिती आहे. ते आता येतच असतील. मस्त इथं कुठं तरी.
काय पिलू? आलो.
ही काय मारामारीची पद्धत?
हा, मारायची पद्धत नाही.
हा मग
रात्री तुला मी फोन करून सांगितलं होतं मला सकाळी यायला उशीर लागेल, बरोबर म्हणलं होतं नाही?
होय, हा हा मग
पण सकाळी पण येताना पहाटे 5 वाजता कोण फोन करतं?
मग केला फोन, काय झालं?
अगं माणसं झोपलेली बिपलेली असते ती, पण माझ्यासोबत कोण पण माझी मित्र मित्र असतेली.
होय,
कसं तू असं का करते पहाटे 5ला किंवा 3-3 वाजता तुला रात्री फोन करते?
मला एक सांगा,
तुला अक्कल एवढ्या गोष्टीची अक्कल नाही का तुला?
माझा फोन आला मी काय प्रॉब्लेम होतो?
अगं पण रात्री 3 वाजता झोप मोड करते काय?
होय, पण गाडी चालवत होते ना तुम्ही तर?
मी तुला आधीच म्हणलो होतो मी उशिरा येणार आहे म्हणून.
हा, रात्री काय म्हटले होते?
अहो झोप बीप लागत नाही माणसाला, माणसाला झोप बीप लागत नाही का?
एक मिनिट, रात्री काय म्हटले होते मी की रात्री लगेच आता निघणार आहे म्हणून असं म्हटले होते ना?
हा लगेच निघणार आहे म्हणलो होतो.
हा मग
हा मग रात्री 3 वाजता तू फोन करणार मला?
मग त्याच काळजीनं मी फोन केला होता की तुम्ही खरंच यायला लागलेत का राहायला लागले, ह्या काळजीनं फोन करत होते. प्रत्येक वेळा मला चुकीचं ठरवू नका.
मग तुला काय रात्री 3 वाजता येते का?
मग कधी करू फोन? कधी पण केल्यावर माणूस सदा ना कदा भांडायलाच उठतंय की.
सांगी रात्री साधारण कदा भांडायला उठत नाही मी.
हा मग
काय साधारण कदा मी भांडायला उठतच नाही.
राहू द्या, मीच भांडण करते.
सगळ्या गोष्टी तुझी चुकी. रात्री 3 वाजता फोन करायचा काय संबंध?
करणार मी फोन.
अगं पण तुला एवढी अक्कल नाही का माणूस झोपलेला बिपलेला असतंय?
अहो मला कसं माहिती पडणार की तुम्ही झोपलेले आहेत का गाडी चालवताय?
अगं हे दलिंद्रे कॉमन सेन्स आहे की एवढी गोष्ट लक्षात येत नाही का तुझ्या?
अहो
रात्रीचा माणूस 3 वाजता काय करत असणार आहे?
ती तुम्ही मला कॉमन सेन्सची गोष्टी समजून सांगू नका. तुम्ही फक्त मला काय म्हटले होते, मला नंतर ना सांगितलं की मी आता नाही येणार आहे, मी उद्या सकाळी येणार आहे, हे सांगितलं मला.
पण मी तू सांग, अगं पण रात्रीचं गाडी बिडी चालवत असेल ही गोष्ट तुला कळत नाही का?
एवढा तुमच्यात कॉमन सेन्स नाहीये. हा
रात्रीची गाडी बिडी चालवत असेल तुला कळत नाही का?
मग आता तर म्हटले की तुम्ही झोपले होते म्हणून. हा म्हणजे किती खोटं खोटं बोलून मला मारताय काय?
मग एक मिनिट, खोटं खोटं बोल नाही, पण तू रात्रीचा फोनच कशाला करते मला ते सांग.
हा नाही नाही, माझा फोन आल्यामुळे त्रास होतोय म्हणून मला मारताय काय? हा मग कुठल्या एका गोष्टीवर तर ठरवा की तुम्ही.
तुला मी एकच सांगितलंय, मला फोन करायचा नाही. पण रात्री तू फोन कशाला करते?
हा
तू दिवसा कर फोन, पण रात्रीचा फोन कशा बाई केला तू?
रात्रीचा काय प्रॉब्लेम होतोय फोन केल्याने?
अगं तुला एकदा बोलायला समजतं, झोपी मोड होत्यात माणसांच्या.
झोपे मोड होतात होय?
काय
हा का कोणतरी रूम मध्ये असन म्हणून झोपे मोड होतात?
कोण कोण असणार रूम मध्ये?
तसलं करू नका काय, तसलं करू नका, तसलं करू नका माराय बिरायचं.
कोण असणार रूम मध्ये? कोण असणार रूम मध्ये?
हा तुम्हालाच माहिती, तुम्ही एवढं ताय ताय करून येताय ना, मला मारताय ना, त्याच्यावरूनच कळतंय कोण असेल रूम मध्ये.
कोण असणार? तुला मी खरं गुढीच सांगतोय ना, तर गुढीत राहा माझ्या.
तुम्ही जी माझ्यावर हात उचललाय ना आणि मला मारताय एवढं बोलताय ना, ह्याच्यावरनं कळतंय की कोण असन रूम मध्ये आणि कोण नसन रूम मध्ये. कारण की पोरं असल्यावर तुम्हाला एवढं कोणाला राग येत नाही.
अगं पण ज्ञान गेलेलं आहे तुला, झोप मोड झाली माझ्यामुळे लोकांच्या झोपी मोड होती ती.
हा माझी ज्ञान गेली ना,
काय
चालतंय, माझी ज्ञान गेली, माझं काय ज्ञान गेले, चालतंय की.
तुला मी हजार वेळा सांगितलेलं असतं की बाबा मी बाहेर गेलो ना तर मला रात्रीचा फोन करायचा नाही.
मला फोन करायचा नाही का? करायचं नाही? करणार मी फोन आणि हजार वेळा करेन फोन.
तू कुणासाठी आहे इथं?
हा मी कोणासाठी पण येऊ दे. तुम्ही काय म्हटलं होते?
हा तू माझ्यासोबत नीट बोलते मी तर तुला माझ्याशी घेणं देणं नाही ना, तुला माझ्याशी घेणं देणं नाही ना, तू माझं ऐकून घे.
मी तसं हाय चांगलं चांगलं मी राहणार. काय म्हटलं होते तुम्ही? काय घेणं देणं नाहीये. तुम्ही आल्यानंतर मला काय म्हटले होते?
काय
मी नाही ऐकणार तुमचं. ऐकलं असतं जर तुम्ही नीट मला बोलले असते ना तर मी ऐकलं असतं. माझ्या अंगावर हात उचलताय.
नीट बोलायच्या लायकीची नाही तू.
हा माझी लायकी,
काय तेवढी तुझी लायकीच नाही, तुला नीट बोलायची एवढी तुझी लायकी नाही.
माझी लायकी काय आहे ना ती मला तुम्ही सांगायची गरज नाही.
हा हा
माझी लायकी काय आहे ती
हो
तुम्ही मला सांगून दाखवू नका. स्वतःच बघा आणि मग दुसऱ्यांवर बोट उचला. स्वतः जर बायांचं
साप दिस न वाजू नको, डोक्याच्या आई बहीण करू नको आता.
होय नाही ऐकायचं, नाही ऐकायचं तुमचं ती खोटं खोटं महाभारत मला ऐकायचंच नाहीये.
काय ऐकून घे काय बोलतोय ती. झालं का? काय काय खोटं खोटं बाबा?
नाही नाही, खोटं खोटं तुमचे शब्द ऐकायचेच नाही.
अगं मला तुला सांगायचं पण नाही ती गोष्ट.
हा चला, तुम्ही खरं बोलत असेल तर ऐकते की.
काय
तुम्हाला खरं बोलायलाच येत नाही. प्रत्येक गोष्टीत खोटं बोलायचं, प्रत्येक गोष्टीत खोटं बोलायचं. कुठल्या माणसांना पोरांना बाहेर गेल्यानंतर ना त्यांच्या बायकांचा फोन येत नसेल का? येत असेल.
नाही येत, येते फोन पण रात्री 3च्या टायमाला तर येत नाही.
हा म्हणजे तुमची मित्र तुमच्यासारखीच आहे म्हणायचं.
काय हा रात्री 3च्या टायमाला तर येत नाही.
तुमची मित्र तुमच्यासारखीच आहे म्हणायचं.
तू माझ्या पुरतं बोल. काय माझ्या पुरतं बोल तू,
का बोलू तुमच्यापर्यंत?
तू माझ्या पुरतं बोल फक्त.
हा काय तुमच्यापर्यंत बोलू मी?
तुला जी बोलायचं ना तुला माझ्या पुरतं बोल.
जे मला कळते ना मी ती बोलते. जे मला तुम्ही काय वागताय काय नाही वागत आहे ना मी त्याच्यावरनं मी तुम्हाला बोलते.
काय वागत
हा जी तुम्हाला मी फोन केलेला त्रास होतोय तुम्हाला आहे का तेवढं?
ती द बदरे पोरगी रडती.
हा आल्या आल्या मला मारताय आणि माझ्या चुक्या काढताय तुम्ही माझ्या.
मारताय तुझी लायकीच आहे मार खायची ग. काय हा
ती तुम्ही मला सांगू नका माझी लायकी काय आहे आणि काय नाही. चल झोप.
तू कसं आहे ना लातो की भूत बातोशी नाही म्हणते, असलं काम आहे तुझं.
असू द्या, ती कळण वेळ आल्यानंतर मग कळण तुम्हाला.
हा
जे माझ्यावर हात उचलला ना तुम्ही, वेळ आल्यानंतर मग तुम्हाला नक्कीच कळल.
घंटा मला काय फरक पडत नाही. हात उचलला आणि हे केलं ते केलं. काय ठीक आहे सर,
तुम्हाला कधी फरक पडतच नव्हता. 4 वर्षात फरक पडला नाही तर प्रत्येक गोष्ट खोटं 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 खोटं.
दे ना ते ठेव माझ्याकडे.
धर भाऊ, धर. नाही, काय झालं? का रडती? काय पाहिजे? आणि मी आहे ना माझ्यासाठी नव्हते फोन करत, आरूसाठी खर तर फोन करत होते.
रात्री 3 वाजता फोन करायला लावलाय तुला.
आ रात्री 3 वाजता ती मी ही बघण्यासाठी फोन करत होते की तुम्ही खरं निघालेत का, ह्या काळजी पोटीनं मी करत होते फोन. मी काय विचार केला होता, बाबा आल्या आल्याबरोबर आपण चांगल्या गोष्टी बोलूयात, पण तुम्ही ती नाही. तुम्हाला काय जमतं, माझ्या प्रत्येक ह्याच्यामध्ये ना माझी चूक काढायचं एवढं जमतं तुम्हाला, आणि माझ्यावर राग करायचा, मला मारहाण करायचा, अशानं कुठली बायको तुमच्याकडे टिकणार आहे काय?
कुठली टिकू आगर नाही टिकू, मला तुला तर टिकवायचंच नाही. काय?
ती मग आधीच म्हणायचं होतं ना, मग कशाला व्हिडिओ मध्ये बोलत होते य य मी पहिल्यासारखं राहतो, पहिल्यासारखं करत नाही.
हा, मी राहिलो पण होतो पहिल्यासारखं. काय राहिलो पण होतो पहिल्यासारखं. ती व्हिडिओचा हिशोब काढून आता इथं काय
मग खोटं खोटं बोलायचंच नव्हतं ना.
आधी स्वतः पण बघायचं असते कशी राहिली कशी नाही ती.
मी चांगलीच राहिले, मी चांगलीच राहिले. हा, मी किरकिर किरकिर केली मी फक्त एका दिवसापुरतं केले.
आल्यापासून माया माग किरकिर केली ती तू.
तुम्ही मला घ्यायला का आले नाही तेवढ्याच विषयावर बोलले, त्याच्यानंतर ना हा हा काय दाखवायचं?
आणि मला फोन करायचा, व्हिडिओ काढायचा, काय दाखवायचं तुला?
तुम्ही सुरुवात करता ना, तुम्ही पण दाखवता ना.
मी सगळं बंद केलं आता व्हिडिओचं व्हिडिओचं.
हा, अहो तुम्ही काय बंद केलं आणि काय नाही बंद केलं ना, तुम्हाला फक्त मी ओळखून आहे फक्त, ठीक आहे, फक्त मी ओळखून आहे.
काय अजून जे आता चालू आहे नाही काढतोय मी. काढलेत काय व्हिडिओ तुझे? काय आल्यापासून आता काढलेत का आता व्हिडिओ काढले तुझे?
कुठले कुठले व्हिडिओ?
तू माझ्यासोबत जी वागते ती मी त्या गोष्टी केल्या का?
होय, केले नाही, केले नाही.
मग तुम्हाला तुम्हाला फोन कर, ती झाला, ती संपला आता विषय.
हा हा,
पण तुम्हाला फोन करून कसा व्हिडिओ करतो?
आता लगेच बघितलं का, लगेच इकडनं तिकडनं बोलताय.
इकडनं तिकडं नाही, तुला फोन लावायचा असतं मला, तुझं बोल की डायरेक्ट.
हा,
व्हिडिओ का करते?
करणार ना.
म्हणजे सगळ्या जगाला दाखवायचं होतं.
जसं तुम्ही माझ्याबद्दल तुम्ही लोकांना जे सांगितलंय ही अशी आहे, हिनं 4 वर्षात हिनं काय घरातली कामं करत नव्हती, ही 4 वर्षात माझे काय काय ते माझ्यासाठी चांगलं जेवण बनवलं नाही, ही जर तुम्ही लोकांना दाखवताय तर लोकांना कळू द्या ना, लोकांना ह्या पण गोष्टी कळू द्या. मी इथं जेव्हा राहत होते तेव्हा ही माणूस कसा राहत होता माझ्यासोबत, कसा माझ्यावर हात उचलतोय, कसा मला शिव्यागाळ करत होता ही माणूस, ही पण तर लोकांना कळू दे की. प्रत्येक वेळेला नाण्याची बाजू दोन असतात, एक नसती.
होय, मी एक बाजू दाखवली
हो, जी तुम्ही माझ्या हो दाखवलीच तुम्ही एक बाजू, तुम्ही स्वतःच काय म्हणत होते का?
स्वतःच. काय म्हणाला?
हा नाही नाही, 2-2 3-3 दिवस माणूस घराबाहेर राहतोय आणि फोन केलेला त्रास होतोय, ती कशाबद्दल होतोय?
मी स्वतःच्या पण चुका सांगितलं होत्या. काय मी घराबाहेर राहत ए ऐक, कलावा करू नको.
मित्रांसोबत जर असले ना, मारू नका, मारू नका, हा मारू नका, मग मारू नका.
मग कलावा करू नको, ऐक पहिली गोष्ट ऐक.
मग काय जी बोलायचं ना ती तोंडानं बोला.
मग तुला जेवढं सांगतो तेवढं ऐक पहिलं. मग ऐक आता, तोंडानं बोलतोय ना ऐक आता, तोंडानं बोलतोय ना ऐक आता, किरकिर करू नको, कलावा करू नको.
हा, मारू नका. हा होय,
काय ऐक आता,
हीच तर आहे ना तुमची असलियत, हीच आहे असलियत तुमची, जी बायकांवर हात उचलताय ना, हीच असलियत आहे तुमची, दुसरी नाही.
काय तर आता परत साप कधीच ना बायकोंवर हात उचलतोय.
हा,
कसं आहे ना, मग पायातली चप्पल ज्या टायमाला ह्या गोष्टी आधी केल्या असत्या ना, नाही ह्या गोष्टी आधी केल्या असत्या ना तर इथपर्यंत विषय झाला नसता.
आलं पायातली चप्पल, आली पायातली चप्पल, त्याच्यामुळेच तर आज अशी आहेत तुम्ही.
हा असंच आहे मी,
बायकोला पायातली चप्पल मानता, त्यामुळं तर.
बरोबरच आहे ना, बरोबरच आहे की. आता तुला तुझ्या माहिती करता सांगू का,
सांगा.
मी जर का बाहेर गेलो तरच पैसे येणार घरात. काय घरी बसल्यानं पैसे नाही येणार आहे.
चालतंय.
काय?
लय कमवत होते आधी.
आता तर सांगायला लागलोय, त्या आधीच लय बोलू नको. काय?
चालतंय.
ज्या गोष्टी सांगितल्यात ना त्या गोष्टी नीट करत जा, जरा डोक्यात घेत जा.
मग मारायचा काय संबंध?
हम्म?
मारायचा काय संबंध?
मारायचा काय संबंध म्हणजे?
हा, काय सण करते म्हणून लेच करताय.
मग जरा नीट राहायचं असतंय.
नाही नाही, मग मारायचा संबंधच येत नाही ना.
मारायचा संबंध येत नाही म्हणजे येते ना मारायचा संबंध.
हा नाही, जसं मी तुम्हाला फोन करायचा संबंध येत नाही ना, तसं तुमचं पण माझ्यावर हात उचलायचा संबंध येत नाही.
हम्म.
हा,
येणार ना, मारणार ना.
हीच आहे तुमची असलियत. तर हीच मला पण लोकांना हीच दाखवायचं होतं, ही माणूस असा आहे, ही माणूस माझ्यावर मारहाण करत होता. ही 4 वर्षात पण माणूस असाच होता, ही आताच नाही, ही माणूस कधीच सुधारणार नाही. 4 वर्षात सुधारला नाही तर तो माणूस आता काय सुधारणार आहे ना?
तू ह्या पण गोष्टी असं हे करणार.
हो दाखवणार. आता त्यांना पण कळू दे की हा माणूस कसं मला मारतोय ती.
हा. हम्म. त्याच्या मागचं कारण नाही का माहित?
काय कारण?
हा,
काय कारण? फोन केला म्हणून चुकतो माणूस. कुठली बायको आपल्या नवऱ्याला फोन करत नाही? करतीस ना.
रात्री 3-3 वाजता फोन करते का?
काळजीपोटी फोन केला मी. तुम्ही तिथून निघालेत का तिथं राहायला लागलेत?
म्हणजे तू सगळ्या ह्या गोष्टी पक्का जगासमोर आणणार आहे काय?
आ आणणार. तुम्ही काय आहे ती कळू द्या की सगळ्यांना.
काय करू ते सगळं?
नाही नाही, कळू द्या ना सगळ्यांना, तुम्ही काय आहे ना ती कळू द्या. लाव लाव बघ, ही ते तुमची असलियत. आणि हा माणूस असाच आहे, हा माणूस कधीच सुधारणार नाही, म्हणून मी घर सोडून गेलते.